श्री स्वामी समर्थ मित्रांनो, आज मी तुम्हाला एका रागाची गोष्ट सांगणार आहे. एक खेडेगाव होतं. त्या गावात काही साधू भिक्षेसाठी येत असत. एक साधू मात्र रोजच्या रोज नियमितपणे एका बाईच्या घरी न चुकता भिक्षा मागायला जात असे. तिथे त्या साधूला काही ना काही भाजी भाकरी त्या बाईकडून निश्चित मिळत असे. रोजच्या या प्रघातामुळे त्या साधूला आपल्या घरासमोर पाहून एक दिवस ती बाई वैतागते व म्हणते, रोजच काय हे, नेहमीच कसा हा माझ्या दारात भिक्षेसाठी येतो. एक दिवस रागाच्या भरात ती बाई भिक्षा घालण्यापूर्वी त्यात विष कालवते व त्या साधूला देते. साधू भिक्षा स्वीकारतो आणि निघून जातो. त्याच दिवशी संध्याकाळी जेव्हा ती बाई आपल्या कामात गर्क असते तेव्हा तो साधू तिच्या दारात येऊन उभा राहतो.